नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार अमरावतीचे bachhu kadu यांना मोठा दणका बसला आहे. अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्षपदासाठी त्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. विभागीय सहनिबंधक यांनी हा निर्णय दिला आहे. bachhu kadu हे बँकेचे संचालक आणि अध्यक्ष होते. आता या मोठ्या निर्णयामुळे बच्चू कडूंना हा मोठा धक्का आहे. अमरावती जिल्ह्याचं राजकारण तापणार आहे. शेतकरी आणि दिव्यांगांच्या मागणीसाठी बच्चू कडूंनी नुकतंच सात दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलं होतं. हे आंदोलन दोन दिवसापूर्वी संपलं आणि पाठोपाठ हा दणका आला. म्हणजे राजकारण तापणार आहे. बँकेचे एक संचालक हरिभाऊ राठोड, हरिभाऊ मोहोड यांनी, हरिभाऊ मोहोड आणि अकरा जण, हरिभाऊ सह अकरा जण या लोकांनी, या संचालकांनी एक याचिका केली होती. त्या याचिकेत म्हटलं होतं की यांना संचालक पदावरून अपात्र करा. त्यासाठी त्यांनी कारण दिलं होतं की नाशिक न्यायालयाने बच्चू कडूंना एका, एका प्रकरणात एक वर्षाची शिक्षा सुनावली होती. त्याचा दाखला या अकरा जणांनी दिला होता. शासकीय कामात ढवळाढवळ, अडथळा आणि मारहाण असं हे प्रकरण आहे, जुनं प्रकरण आहे. तर त्यात हे जे प्रकरण आहे, या प्रकरणात या शिक्षेला कडूंनी हायकोर्टात आव्हान दिलं होतं आणि प्रकरण न्याय प्रविष्ट आहे. अशा वेळी ही कारवाई झाल्याने वेगवेगळी चर्चा आहे. बच्चू कडूंनी लगेच पत्रपरिषद घेऊन म्हणजे घेणार आहेत आज, बच्चू कडूंचं म्हणणं असं आहे की माझ्या शिक्षेला मागेच स्थगिती मिळाली आहे, त्यामुळे आता कारवाईचा प्रश्नच नाही, कारण स्थगिती मागेच मिळाली आहे. मी जे एक आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाचे हे परिणाम आहेत, ते मला भोगावं लागत आहेत, अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी दिली आहे. आता पाहूयात या प्रकरणात कसं वळण घेते ते. नमस्कार.